महायुती सरकारचा शपथविधी सोहळा आझाद मैदानावर उत्साही वातावरणात पार पडला. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच Devendra Fadnavis यांनी मोठी घोषणा केली आहे. मंत्रालयात मुख्यमंत्री फडणवीस यांनी लगेचच मंत्रिमंडळाची पहिली बैठक घेतली. या बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी नव्या सरकारची भूमिका स्पष्ट केली. त्यावेळी येत्या काळात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं देखील फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. येत्या काळात निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. लाडकी बहीण योजना येत्या काळात सुरूच ठेवणार आहेत की निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहिणीच्या योजनेच्या 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये महिलांना देऊ असं आश्वासन महायुतीनं प्रचारादरम्यान दिलं होतं. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असल्याचं सांगत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी 2100 रुपये देणार असल्याचं स्पष्ट केलं. निकषाबाहेर जे असतील त्यांचा पुनर्विचार करण्यात येईल. नवं सरकार हे धोरणात्मक निर्णय घेणार आहे. नवे सरकार अधिक जोमानं गतीनं काम करेल. आमच्या कामाची दिशा बदलणार नाही. दिलेली आश्वासनं पूर्ण करण्यासाठी आम्ही तातडीनं पाऊल उचलणार असल्याचं यावेळी फडणवीस यांनी सांगितलं.